नमस्कार, tu hi re maza mitwa ह्या मालिकेत आज आपण पाहत आहोत ईश्वरीला डॉक्टरांकडनं समजतं तिचे वडील कोमात गेलेले आहे. हे सत्य ऐकल्यानंतर तिला आणि तिच्या आईला खूप मोठा धक्का बसलेला असतो. डॉक्टर आता सांगताय किती दिवसांनी ते शुद्धीवर येतील, आता ते देवाच्याच भरोशावरती. आपण फक्त प्रयत्न करू शकतो. आता त्यांच्या शुद्धीवर येण्याची वाट पाहण्याशिवाय आपल्याकडे कुठलाही पर्याय नाही. हे सत्य डॉक्टरांकडनं कळल्यानंतर दोघेही खचून जातात. आईला तर गरगरायल्यासारखं होऊ लागतं. ईश्वरी तिला सावरू लागते. तिला स्वतःला सावरावा की आईला सावरावा हे समजेना. दोघीही ढासढास रडत असतात. एकमेकींना दिलासा देण्याचा प्रयत्न करत असतात आणि आपल्या बाबांचं काय होईल असं म्हणत ईश्वरी रडू लागते. तिला आई समजवत असते की तू शांत हो, मलाही गरगरल्यासारखं होत आहे असं म्हणत ती देवाकडे प्रार्थना करायला पळून जाते. इकडे राजेश विचार करत असतो की ह्या सगळ्या बँकेच्या प्रकरणात बाहेर निघायला काय करायला हवं, असं काहीतरी करायला हवं जेणेकरून आपल्याला त्यात अर्णवला अडकवता येईल. पण नक्की काय करावं हे त्याला सुचेना. चांगलंच कोंडीत अडकलो आहे, या अर्णवने चांगलंच मला अडकवलं आहे असा विचार करू लागतो आणि त्याला एका त्याच्या माणसाची आठवण येते. तो ह्या प्रकरणात आपल्याला बाहेर काढू शकतो. मग त्याला तो कॉल करू लागतो आणि कॉल करून त्याला तो सगळं काही समजवू लागतो आणि ह्या सगळ्या प्रकरणामध्ये अर्णवला अडकवायचं आहे असंही तो फोनवर जोरजोरात बोलत असतो. तिकडनं त्या माणसाला तो सांगत असतो आणि ते सगळं काही आता अंजलीने ऐकले की काय, कारण अंजली पाठीमागे उभी असते. ती रागारागाने राजेशकडे पाहू लागते. राजेश तिला पाहून जरा घाबरतो, घाम फुटतो. इकडे देवाकडे ईश्वरी प्रार्थना करू लागते की भगवंता, असा कोणता गुन्हा होता ज्याची शिक्षा तू माझ्या बाबांना दिली, एवढा निष्ठुर तू कसा झालास, माझ्या बाबांना वाचवण्यासाठी तू काहीतरी कर असं म्हणत देवाकडे ती प्रार्थना करत असते. ढसाढसा रडत असते. अर्णव तिला भेटायला हॉस्पिटलमध्ये आलेला असतो. तो बघतो की ती खूप रडते. तिच्याजवळ जाऊन तो तिला हाक मारतो. त्याच्यानंतर ती त्याच्याकडे रागारागाने पाहते. तिला तो क्षण आठवतो की अर्णव ह्या नावानेच बाबा हाक मारत होते, म्हणजे अर्णवनेच माझ्या बाबांना उडवले, माझ्या बाबांचा जीव घेण्याचा प्रयत्न केला. ह्या रागापोटी ती त्याच्याशी बोलत नसते आणि त्याला ती सांगते, इथून पुढे आपण दोघं अजनबी आहे हे सांगितलेलं असूनही तू का माझ्याशी बोलतोय आणि किती वेळा सांगितलं माझ्यासमोर यायचं नाही, इथून पुढे आपल्यामध्ये फक्त आणि फक्त कट्टर दुश्मनी राहणार आणि दुश्मनी मी चांगलीच निभावणार, त्यामुळे इथून पुढे तू कधीही माझ्यासमोर येऊ नकोस असं ती त्याला ठामपणे बजावत असते. तो तिला सांगण्याचा प्रयत्न करत असतो की मला तुला एक गोष्ट सांगायची आहे, तू माझ्याबद्दल गैरसमज करून घेत आहे, मला जी गोष्ट सांगायची ती खूप महत्त्वाची आहे. पण ईश्वरी त्याला सांगत असते, मला तुझं कुठलंही स्टेटमेंट ऐकून घ्यायचं नाही आणि तू मला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्नही करू नको.
इकडे अंजली आता राजेशला विचारू लागते, तुम्ही फोनवरती कोणाशी बोलत होतात, काय बोलत होतात? त्यावेळेला राजेश सांगतो, अगं बँकेची जे स्टेटमेंट आहे ना त्याच्याबद्दल मी एका CAसोबत डिस्कस करत होतो, काय बोलायचं काय करायचं. अंजली त्याला काळजीने विचारू लागते, या सगळ्या प्रकरणातनं आपण व्यवस्थित बाहेर पडू ना, काही प्रॉब्लेम तर होणार नाही ना, मला खूप टेन्शन येतं. असं म्हणत असतानाच तिला गरगरायला लागतं आणि तिला गरगरलेलं पाहून राजेशला आनंद होतो. तो तिला खाली बसवतो आणि तिला सांगतो, तू ना हल्ली खूप टेन्शन घेते, तुला टेन्शन आलं की तुला लगेच चक्कर यायला सुरुवात होते. तर ती म्हणते, नाही, तुम्ही मला जे काल दूध दिलं ना त्या दुधाला पिल्यानंतरच मला असं होतं, का कोणास ठाऊक त्या दुधाची चव नेहमीच्या दुधासारखी पण लागत नाही, खूप वेगळी लागते. तुम्ही त्यात काही मिक्स करता का? मला का कोणास ठाऊक ते दूध प्यावंसं वाटत नाही, त्याच्यामुळेच मला गरगरल्यावानी होते. मी किती छान तब्येत होती माझी काल, आज अचानक कशी माझी तब्येत बिघडली. तो तिला समजत असतो, तू काळजी करते ना म्हणून हे सगळं होतं, तू काळजी करायचं कमी कर, तुला माझ्यावर विश्वास नाही का? माझ्यावर विश्वास ठेव, काहीही होणार नाही आणि सगळं काही चांगलं करून ठेवल मी, बघ माझ्यावर विश्वास ठेव. असं म्हणत तो तिला समजवत असतो की तू टेन्शन घेते ना म्हणून तुला चक्कर येते, दुधामुळे नाही. असं सगळं तो गोड गोड बोलून तिला समजवत असतो आणि तिला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करतो की मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. हे सगळं अंजली ऐकत असते, तिला गरगरल्यासारखं होत असतं आणि राजेश मात्र खुश असतो की माझ्याकडे हा हुकमाचा एक्का अजूनही आहे. इकडे ईश्वरी अर्णववरती फार रागवलेली असते. त्याला ती सांगत असते, जर तुला माझ्यासमोर उभं राहायचं असेल तर मी दिलेली शिक्षा ही कबूल करावी लागेल आणि तुला कोणीही काहीही शिक्षा देऊ, पण मी जी शिक्षा देईल ती फार कठोर असणार आणि ती तुला भोगावीच लागेल, अशी मी तरतूद करणार आहे आणि तुला मी अशी मोठी शिक्षा करणार की तू त्यातनं कधीच आयुष्यभर बाहेर पडू शकणार नाही. त्यावेळेला तो तिला सांगत असतो, माझ्या मागे तुझे आरोप लावले आहे त्याचा गिल्ट मला आयुष्यभर जगू देणार नाही. त्यावेळेला ती म्हणते, तुमच्याशी मला काहीही घेणं देणं नाही, मला फक्त आता फक्त माझ्या बाबांचीच काळजी आहे. माझ्या बाबांवर तुम्ही जे काही गाडी घालून जीव घेण्याचा प्रयत्न केला त्याच्यातनं तुम्हाला कधीच सुटका होऊ देणार नाही. मी वारंवार तुम्हाला आठवण करून देत राहील आणि हीच तुमची शिक्षा राहील, असं म्हणत तिथून ती निघून जाते. अर्णवला मात्र वाईट वाटत असतं की मी इतका प्रयत्न करतोय तिला समजवण्याचा, सांगण्याचा, जे सत्य आहे ते तिच्यापर्यंत पोचवण्याचा, पण ती एकही शब्द माझा ऐकून घेत नाही. भगवंतापुढे तो हात जोडून म्हणतो, काय करू म्हणजे ह्या सगळ्यातनं आम्ही दोघंही बाहेर पडू निसटू, ह्या संकटाला कसं सामोरे जाऊ भगवंता, असं म्हणत तो देवासमोर हात जोडतो. लावण्याचा इकडे संताप झालेला असतो. इतका प्रयत्न करूनही त्या ईश्वरीपासून पिछा काही अर्णवचा सुटत नाही. अर्णव वारंवार तिच्या मागेच जातोय. वल्लवीही संतापते, वल्लवीही बडबड करू लागते. मला वाटलं होतं इतका मोठा अपमान ईश्वरीने मीडियासमोर त्याचा केला आहे तर तो तिचं नावही घेणार नाही, तिच्या मागेही जाणार नाही. पण हा प्रेमात इतका आंधळा बहिरा झालेला आहे की तिला सोडून त्याला समोर काहीही दिसत नाही. तिच्याच नावाचा जप तो सारखा करत असतो आणि तिच्या मागे मागे जात असतो. मला तर असं वाटतं ह्या सगळ्या ट्रीटमेंटसाठी सुद्धा त्यानेच सगळा खर्च केलेला असेल, कारण हे सारखे तिकडेच गुंडा घोळत आहे. नक्कीच त्या ईश्वरीच्या मागे मागे जाऊन जाऊन अर्णव हा आपला वेडा झालेला आहे, त्याला तिच्या तावडीतनं सोडवायला हवं. लावण्या म्हणते, ह्या वर्षी तर काहीही करून ह्या ईश्वरी नावाच्या संकटाचं विसर्जन आपण करायचं म्हणजे करायचं. त्याच्यासाठी माझ्याकडे एक युक्ती आहे. आता ती युक्ती काय म्हणून वल्लवी विचारू लागते. त्यावेळेला ती म्हणते, अपमान अपमान आपण तिचा असा करायचा सगळ्या जगासमोर की ती अर्णवचं आयुष्यात कधी नाव घेणार नाही, त्याच्यासमोरही येणार नाही. त्याच्यासाठी माझ्याकडे एक प्लॅन आहे, असं म्हणत दोघीजणी एकमेकीशी चर्चा करू लागतात. वल्लवीला तिचा तो प्लॅन खूप आवडतो. खरंच जर हा प्लॅन यशस्वी झाला तर त्या ईश्वरी नावाच्या पिढेपासून आपल्याला कायमची सुटका मिळेल आणि ती आपल्या अर्णवच्या आयुष्यात पुन्हा कधी येणारही नाही, असं म्हणत वल्लवी लावण्याचं कौतुक करते. हॉस्पिटलमध्ये आई डॉक्टरांच्या कॅबिनमधनं बाहेर येते. ईश्वरी आणि सगळेजण आईला विचारू लागतात, काय झालं आई, तू का टेन्शनमध्ये दिसते? त्यावेळेला ती सांगते, आता ना मी तुम्हाला सगळ्यांना सांगते आहे, हे बघा बाबा कधीही शुद्धीवर येतील हे सांगता येणार नाही, त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी इथे चौघीची चौघी थांबण्याची काहीच गरज नाही. आता आपण पुढच्या कामाला लागायला हवं, आपल्या आपली नित्यकर्म करायला हवी, इथे बसून आपले दिवस जाणार नाही. इथे मी बाबांजवळ थांबेल, तुम्ही तिघीजणी आपापले कामं करायचे, सुरळीतपणे पूर्वीसारखे सगळे कामं करायला लागायचं. एखाद्या व्यक्तीसाठी आपलं आयुष्य थांबू नाही शकणार. ईश्वरी आणि नम्रता या सगळ्या गोष्टीला विरोध करत असतात. नाही, आम्ही बाबांना शुद्ध आल्याशिवाय इथून कुठेही हलणार नाही. पण तिची आई तिला समजवत असते, काम आता आपल्याला करावं तर लागेल आणि कधीही कोणी कुठे गेलं तरी आपलं आयुष्य कधीच थांबत नाही. आयुष्याचं चक्र आपल्याला चालू तर ठेवावंच लागणार आहे, त्याच्यासाठी नित्यकर्म ही करावीच लागेल. आता इथे जास्त वेळ थांबण्यात आणि एका क्षणाच्या साठी आपण इथं थांबणंही आता बरोबर नाही. आपलं आयुष्य पूर्वीसारखं सुरळीतपणे पार पाडायला सुरुवात करायला हवी. मुली विरोध करताय पाहून जयू आत्याही त्यांना समजवू लागते की असे संकट आयुष्यात येतात पण आयुष्य थांबत नाही ना, आपल्याला नित्यकर्म तर करावीच लागणार. आता ह्या सगळ्यातनं बाहेर पडायचं असेल तर हळूहळू आपापली रोजची कामं करायला लागेल. जॉब सुरू करा तुमचा तुमचा, असं म्हणत मी इथे बाबांकडे लक्ष देईल. ईश्वरीला आणि नम्रताला तिची आई समजवू लागते. नम्रता पण नकार देत असते, तिलाही ती समजवते आणि आता तुमच्या बाबांना जेव्हा तुम्ही भेटाल तेव्हा खंबीरपणे भेटायला हवं, असं मुळमुळे चेहरे घेऊन नाही. बाबा काय विचार करतील, माझ्या मुली मी नसताना इतक्या खचून गेल्या आणि काहीच करू शकल्या नाही. आपण आता त्यांच्यासाठी लढायचं, जगायचं, हो की नाही? इकडे राजेश एका व्यक्तीला भेटायला गेला आहे. जो व्यक्ती हे त्याचे सगळे कारनामे झाकू शकतो आणि अर्णवच्या माथीही लावू शकतो. अशा माणसाला तो भेटून सांगू लागतो की माझं काम असं असं आहे, तुला करायचं आहे. अर्णवला ह्या सगळ्या बँकेच्या कारनाम्यात अडकावायचं, सगळा खर्च त्याच्या डोक्यावरती लावायचा, मनी लॉन्ड्रिंगचा आरोप त्याच्यावर लावायचा, सगळं काही तुला आता करायचं आहे. त्यावेळेला तो पैसे मागू लागतो आणि पैसे मागितल्यावर राजेशचा चेहराच बदलून जातो. कशी कामं करतात मलाही माहीत आहे, पैसे देईल तुला मी, फक्त तू आधी काम कर असं म्हणत त्या व्यक्तीला तो धमकवू लागतो. जर माझं काम झालं नाही तर बघ, माझं काम अगोदर करायचं, जर नाही झालं तर मी तुलाही सोडणार नाही, अशी गोडी गोडीत धमकी देऊ लागतो. तो व्यक्ती त्याच्याकडे पाहतो. मग फाईलकडे दाखवत राजेश म्हणतो, हे सगळी फाईल वाचून घे. अर्णव खूप मोठा माणूस आहे, त्याच्यावर हे सगळं लावणं सोपं नाही, असंही तो म्हणत असतो. इकडे अर्णव हॉस्पिटलमधनं घरी जाऊन पोचतो. घरी गेल्यानंतर तो तिथे मामा येतात. मामा त्याला विचारू लागतात, तू ईश्वरीशी बोलला का? तिला सगळं सत्य राजेश आणि राकेशचं सांगितलंस की नाही म्हणून विचारू लागतो. त्यावेळेला तो सांगतो, मामा मी काहीच बोलू शकलो नाही. अरे असं का झालं म्हणून मामा विचारतात. त्यावेळेला मामा त्याच्यावर रागवतात. मग तो म्हणतो, मला वाटलं होतं ऑपरेशन झाल्यावरती थोडीशी शांत होईल, पण आणखी जास्त चिडली. तिचे बाबा आता कोमात गेले, त्याच्यामुळे ती आणखी संतापली. माझा एकही शब्द ती ऐकून घ्यायला तयार नाही आणि मी जे काही बोलतोय त्याच्यात ती लक्षही देऊ नाही राहिली. मी तिच्यासमोर गेलो की ती लगेच मला काढून देते. मामा म्हणतात, हे बघ, तू आता शांत डोक्याने विचार कर आणि तिच्यासमोर जर आपण सगळं सत्य सांगितलं नाही तर तिचं आयुष्य बरबाद होऊन जाईल आणि ते जर झालं तर त्याचं सगळं खापर तुझ्या डोक्यावर फुटेल, हे समजत का नाही आहे तुला? तू तिचा चांगला मित्र, तिला ज्या वेळेला कळेल की हे सगळं तुला माहिती असताना तू तिला सांगितलं नाही, तिचं आयुष्य बरबाद झालं तर ते तुझ्यामुळं झालं असं होईल की नाही? त्यावेळेला तो चिडतो आणि उठून म्हणतो, मी काय करू, मला काहीच कळेना. मी किती प्रयत्न करतोय तिच्यासमोर सत्य आणण्याचं, पण ती माझं काहीही ऐकून घेत नाही. आता अजून करू तर मी करू काय? पण तू एक प्रयत्न करायला हवा असं मामांचं म्हणणं असतं. जर तू प्रयत्न केला नाही तर तुझ्यामुळे ईश्वरीचं आयुष्य बरबाद होऊन जाईल आणि ते झालेलं तुला चालणार आहे का? अर्णव मामांशी वाद घालू लागतो. मामा त्याला स्पष्टपणे सांगतात, आता काहीही कर, गणपती बाप्पाच्या नाव घे आणि उद्याच्या उद्या ईश्वरीला सगळं सत्य सांगच असं म्हटल्यानंतर तो तयार होतो. उद्याच मी सगळं जाऊन ईश्वरीला सांगण्याचा प्रयत्न करतो. इकडे राजेशने पैशाची जमवाजमव केली. तो व्यक्ती काम करत नव्हता, त्याला रग्गड पैसे तो नेऊन देतो आणि म्हणतो, आता तरी माझं काम झालंच पाहिजे. अर्णव इकडे विचार करत असतो, जर मी गेलो आणि मागे अंजलीताईचं काही झालं तर? मामाने दुपारपर्यंत अंजलीताईची अशा ठिकाणी सोय लावली आहे जिथे राजेश हा पोचूच शकणार नाही, त्यामुळे तू तुझं सगळं सत्य दुपारपर्यंत ईश्वरीला सांगच असं हट्ट आता मामाचा असतो आणि अर्णव तेच पूर्ण करण्यासाठी ईश्वरीच्या घरी जात असतो. ईश्वरीच्या घरी जाऊन तू सगळं सत्य सांग म्हणून मामा त्याला सांगत असतात. आणि सगळं सत्य सांगितल्यानंतर आपल्यावरची ही सगळी संकटे दूर होतील, हो की नाही? आणि इकडे राजेशचाही हाच प्रयत्न चालला आहे की अर्णवच्या माथी मनी लॉन्ड्रिंगचा सगळ्यात मोठा घपला कसा घालता येईल आणि तो घातलाच पाहिजे लवकरात लवकर, उद्याच्या उद्याच. आता पुढे जे काही ट्विस्ट येणार ते सगळे पाहायला आपल्याला आवडणार. चला तर मग चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.